नमस्कार, मी मृणाल, मृणाल रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी ही साधी सोपी, अगदी कोणीही करू शकेल अशी पौष्टिक आणि अतिशय चवदार होते. तुरट, आंबट, चटपटीत लागते. चला तर मग बनवूया आवळ्याचा रस्सम. 1 लिटर पाण्यामध्ये 6 ते 7 आवळे, एक मोठा चिरलेला टोमॅटो, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची, एक मोठा चमचा Rasam पावडर, चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता हे सर्व मध्यम आचेवर 12 ते 15 मिनिटे उकळवू. 12 मिनिटांनी चेक करूया. हे बघा, आवळ्याच्या कशा फोडी पडल्या आहेत, म्हणजे आवळा शिजला आहे. आता 3 चमचे तूर डाळ शिजवून घोटून त्यात अर्धा ग्लास पाणी घालून टाकून घेतले आहे. ॲड करून मिक्स करूया. 2 चमचे तेलात अर्धा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, 2 लाल मिरचीची फोडणी करून ह्यात ॲड करून मिक्स करून घेऊ. शेवटी ह्यात कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे मस्त चटपटीत तोंडाला चव आणणारा आवळ्याचा रस्सम तयार आहे. हा रस्सम 4-5 तासांनी मुरल्यावर अधिक रुचकर लागतो. मस्त गरमागरम भातासोबत खायचा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.